नमस्कार, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Sheetal Vlogs. तर आज आपण बनवणार उन्हाळी वाळवणीमधला पहिला पदार्थ मिक्स डाळींचे सांडगे. तर उन्हाळा लागला की सगळ्या गृहिणींना वेध लागतं ते वाळवणीचे पदार्थ तयार करण्यासच आहे. तर आज पण आपण पण बनवणार आहोत मिक्स डाळींचे सांडगे. ह्या डाळीमध्ये हरभरा डाळ, मटकीची डाळ, मूग डाळ आणि चवळीची डाळ ह्या डाळी घेतलेल्या आहेत आणि ह्या तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून चार ते पाच तास अगोदर आपण भिजत ठेवलेले आहेत. आता ह्याच्यातलं पाणी सगळं आपण निथळून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यात पाणी नाही राहिलं पाहिजे, डाळी मो कोरड्या झाल्या पाहिजेत. वाटताना पाणी बिलकुल टाकायचं नाही आहे आपल्याला. विदा पाणी न टाकता आपल्याला या डाळींची भरड काढायची आहे. तर त्या आज मी दोन प्रकारचे सांडगे तयार केलेले आहेत. एक लाल मसाल्यातले सांडगे आणि एक हिरव्या मिरचीतले सांडगे. तर तुमच्याकडे आम ह्या सांडग्यांना काय म्हणतात किंवा ह्या पदार्थाला काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगतात सांगा. आमच्याकडे ह्यांना सांडगेच म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंट करा, नक्की सांगा. तर आता आपण बनवणार हिरव्या वाटणातले सांडगे. आता सुरुवातीला आपण बनवू लाल मसाल्यातले सांडगे. तर ही सगळ्या डाळींची भरड मी काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण टाकू पहिल्यांदा हळद, हळद एक चमचा, लाल तिखट दोन चमचे आणि त्या जिरं लसूण यांची पेस्ट मिक्सरमध्ये काढून मी आधीच टाकलेली आहे, ते स्किप झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ तुमच्या अंदाजाने टाका, कारण वाळवणीचे पदार्थ करताना पदार्थ वाळला, मीठ जर जास्त पडलं किंवा पदार्थ वाळतो तर तो पदार्थ खारट लागण्याची शक्यता आहे. म्हणून मीठ तुमच्या चवीनुसार अंदाजाने टाका. आणि भरपूर सारी हिरवी कोथिंबीर चिरून घातलेली आहे. आता हे झालं आपलं मिक्स करून घ्यायचे आणि हे झाले आपलं लाल मसाल्यातलं सांडग्याचं पीठ. आणि द दुसऱ्याच बाजूला मी तयार केले हिरव्या वाटण्यातलं हिरव्या मिरचीचं सांडग्याचं पीठ. तर आपण आता हे दोन्ही प्रकारचे सांडगे टाकून घेऊ आणि हे सांडगे वाळल्यानंतर कसे दिसतात किंवा त्याच वाळल्यानंतर पण पहा. तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा.
थांब. चढता येते का नीट चढा.
दाखव ती काठी.
दाखव त्याला.
काठी दे, काठी दे.
अरे माझा हात जातोय राव.
नाही हात नाही, ती काठी नाही जात.
राहू दे.
अरे इथं जेवढे आहे तेवढे काढतो, तुम्ही खाली धरा.
दे दे त्यांना काठी.
म्हणजे खाज खाजाशिवाय पर्याय नाही.
धरलं का?
डबल कर, डबल कर, डबल.
नको टाक.
हे बघ.
हा
इकडे पुढे या, पुढे या.
आता
सगळे ते नका काढू, बारके.
कच्चे नका काढू.
कच्चा आहे का तो काही?
हा, बारके ते नका काढू.
इकडं इकडं नाही
तो नाही बारीक नाही काढी.
ते राहू द्या.
नाही इकडं पण आहे. हे काढ ना हे दोन. अरे दोन झाले, पाठ झालाय त्याचा.
कुठला?
पिवळा दिसतंय ना
कोणता? हा
त्याच्यावरती.
पुढे पुढे.
पुढे पुढं
पुढे पुढे.
दिसना त्यांना.
ओ आंधळे.
अरे इथं नाही दिसत आहे.
अरे पप्पा.
हाय. त्या आंब्याच्या शेजारी आहे दोन आंबे.
नंतर आम्ही झाडाचे पाड लागलेले आंबे काढले, तसेच पेरू पण काढले आणि एवढे टब भरून आंबे निघाले. तर ते आंबे आता आम्ही एका बॉक्समध्ये पेंढा टाकून ठेवणार आहे. तर हे तर आपले डाळी दिवसभरात वाळून एकदम कडकडीत झालेले आहेत. तर हे झाले लाल सांडगे, लाल तिखटातले म्हणजे लाल मसाल्यातले, आणि हे आहेत हिरव्या मिरचीतले सांडगे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.